नमस्कार मित्रांनो, परवा म्हणजे गुरुवारी आम्ही एक लेवल दिली होती जी शुक्रवारची होती, ती 22,520. ही सलग आम्ही हीच एक लेवल देतोय आणि याच लेवलपासून मार्केट रिॲक्ट करते बरोबर. आणि का म्हणजे फ्रायडेला सुद्धा, शुक्रवारी सुद्धा मार्केट आपल्या लेवलला रिस्पेक्ट केलेला आहे. बघा, इथूनच मार्केट 22,520 ही लेवल दिली होती आपण, तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा तिथूनच मार्केट अप होऊ शकतं असं सांगितलं होतं. आता बरोबर 22,520 इथूनच मार्केट इथं डाऊन झाले. बघा, एकदा आपल्या लाईनला टच केलेलं नाही, पण या लाईनपासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. परत या ठिकाणी मार्केट आलेलं आहे 22,520 आणि इथून परत डाऊन झालेलं आहे. म्हणजे दोन वेळा आपली लेवल वर्क केलेली आहे शुक्रवारी. दररोज वर्क करता, दररोज पाहत जा, तुमच्या नॉलेजमध्ये नक्कीच भर पडेल. आणि ह्या लेवल कशा काढल्या जातात हे आपण आपल्या कोर्समध्ये तुम्हाला शिकता येतं. त्यामुळं दररोज वर्क आपल्या पाहत जा. आपल्या लेवलवर काम करून अनेक जण प्रॉफिट कमवू लागलेले आहेत. तुम्ही जर कमवत असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शिवाय कमेंट करायला विसरू नका, किती प्रॉफिट कमवला हे सांगायला विसरू नका. आता आपण परवाची उद्याची लेवल आहे, सॉरी उद्याची लेवल जी आहे म्हणजे सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजीची जी लेवल आहे ती लेवल काय आहे, कुठून मार्केट वरती जाणार आहे ते आपण बघायचं आहे. तर बघा, मार्केट बंद झालेलं आहे, 22,523ला मार्केट बंद झालेलं आहे. म्हणजे आपलं जी लेवल आपण जी 3 ते 4 दिवस सलग लेवल तुम्हाला जी देतोय 22,520, याच लेवलपाशी मार्केट दररोज बंद होतंय आणि हीच लेवल आपल्यासाठी इम्पॉर्टंट ठरते गेले 4 दिवसापासून. आणि उद्या सुद्धा हीच लेवल आपल्यासाठी महत्त्वाची आहे, 22,520. 22,520 ही जी लेवल आहे ती मार्क करून घ्यायची आहे, एकच लेवल. आणि इथून जर काय मार्केट वरती गेलं तर आपण इथून बाय घेऊ शकतो आणि जर मार्केट 22,520च्या डाऊन आलं तर इथून आपण खाली सेल घेऊ शकतो. म्हणजे ही एकच लेवल आपल्या उद्यासाठी महत्त्वाची आहे. एकच लेवल आहे 22,520, जी आपण गेली 4 दिवस याच लेवलवर काम करतोय आणि उद्यासाठी सुद्धा हीच लेवल महत्त्वाची आहे.
तर उद्यासाठी ही लेवल <coughs> मार्क करा आणि नक्कीच आपल्या लेवल दररोज वर्क करतात हे दररोज पहा, दररोजचे व्हिडिओ पहा काढून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या वर्क किती लेवल करतात. आणि आपण आज रविवारी जो कोर्स आयोजित केला होता, वन डेचा कोर्स, तो आपला आज होऊ शकलेला नाही काही कारणामुळं. बुकिंग झालेले आहेत, ॲडमिशन झालेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त 5 सीट्स आपल्याला अजून लागणार आहेत आणि त्या 5 सीट्स मंगळवारपर्यंत पूर्ण होतील, कारण आपण जो करतोय तो 14 तारखेला हा कोर्स आयोजित करतोय, वन डेचा मास्टर क्लास, आणि हे बुधवारपर्यंत आपल्याला फायनल होणं गरजेचं आहे, कारण त्यांना आपल्याला किती लोक आहेत ही कपॅसिटी सांगावी लागते, तरच ते बुकिंग करून घेत आहेत. त्यामुळं बुधवारपर्यंत आपल्याला हे ॲडमिशन्स ओपन राहतील रविवारच्या मास्टर क्लासचे. तर जर कोणी आपल्यातील इंटरेस्टेड असेल तर नक्कीच बुधवारच्या आत आपण ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि या लेवल जी आहे आजची, उद्याची लेवल जी आहे 22,520 ही महत्त्वाची लेवल आहे, ती मार्क करून घ्या आणि उद्या ही लेवल वर्क करते की नाही हे जरूर पहा.